तर आता आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. तर जाता जाता वाटेत हे मावश्या दिसल्या इथे कालवं घेऊन बसलेल्या, म्हणजे फोडण्यासाठी कालवं. तर आम्ही विचारलं त्यांना की थांबून इथे की आम्हाला भेटेल का एक एखाद डझन, तर ते बोलले हो भेटेल म्हणून म्हणून आम्ही थांबलो आता ते कालवं घेण्यासाठी.
नवनी बस असा माझ्याकडून निवार पण नाही लागणार तुला पिशी टाकून देता.
ही कालवं काही जणांना माहिती नाही आहे हा स काय प्रकार आहे तो, तर त्यांच्यापर्यंत हा पोहोचवण्याचा माझा प्रयत्न होता छोटासा. तर ही कालवं आहे ना ती समुद्राच्या डीप भागात असतात, म्हणजे जास्त पण असं जास्त डीप पण असतात, पण कमीत कमी माणूस जो मच्छीमार असतो तो आतमध्ये समुद्रात उडी घेऊन पूर्ण आत जात होतो आणि दहा ते बारा फुटावर तो आतमध्ये जाऊन ते दगडाला चिटकलेले असतात हे सर्व. तर ती मोठी मोठी दगडं वरती घेऊन येतात ते आणि त्याच्यातनं हे भाग आहे ना फोडून काढला जातो आणि त्याच्या पण आतमध्ये ही अशी व्हाईट कलरची कालवं असतात आणि ही खूप महागात असतात, म्हणजे आजच्या रेटप्रमाणे त्याला दोनशे ते अडीचशे रुपये डझन आहेत ते आणि बारा पीस येतात त्याच्यामध्ये, ते पण अक्षरशः महागच आहे, पण ह्याच्यामध्ये खूप कॅल्शियम वगैरे आहे आणि हे फ्राय करून खातात काही जणं, तर काही जणं ह्याचं कालवण करून खातात. तर त्यां ज्यांना माहीत नाही तर त्यांच्यापर्यंत हा पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि खूप खूप टेस्टी लागतात हे. आता आम्ही लहानपणापासून खातो त्यामुळे आम्हाला ह्याचं नॉलेज पण आहे. तर आता आम्ही घरी आलो आणि सर्व सामान वगैरे घरी ठेवलं आणि आता परत चाललो समुद्रावर थोडी मजा करायला. हो बाई, बारकी ती या. तर आधी पण एका व्हिडिओमध्ये मी हे सर्व क्लायमेट दाखवलं होतं आणि आता परत दाखवते. आज थोडी मजा करून घेतो कारण का आम्ही उद्या निघणार आहे मुंबईला जाण्यासाठी, पहाटे सकाळी लवकर निघणार आहे.
प्रत्येक दिवशी इथे गर्दी असते, खूप पर्यटक येतात इथे फिरायला. आणि इथे हा समुद्र पण खूप छान आहे, म्हणजे असं भीतीदायक पण नाही आहे, म्हणून सर्वजण मज्जा करतात समुद्रावर. आणि आता ही तिघं पण आता समुद्रावर स्विमिंग करायला जाणार आहे.
तुला बरं आहे का ही चप्पल आता खेळायला?
आणि इथे समोर लाईट हाऊस आहे आणि हा अथांग पसरलेला समुद्र. तर दुसऱ्या बाजूला एक बंगलो आहे. आतापर्यंत आम्ही नेहमी तो बंगलो बघतो, पण तिथे ना रात्रीची खूप लाईट पेटलेली असते, पण नक्की काय आहे तिथे काहीच कळलं नाही आतापर्यंत. आणि इथे हे सर्व काका ती बोट आहे ना किनाऱ्यापासून लांब नेऊन लावतायत, कारण का समुद्र कसा पावसामध्ये खूप उसळतो, त्यामुळे मोठ्या बोटी ना समुद्राजवळ ठेवत नाहीत.
भारी आहे ना? व्हिडिओ थोडा हे कर.
आणि ती बोट खूप जड आहे, त्याच्यामुळे एवढ्या सर्व त्या काकांना खेचायला ती भारी पडते. तर टेक्निकने खेचतायत ते थोडी थोडी पुढे पुढे. आणि आजीच्या गावी आजांची खूप मज्जा चालू आहे, तो तर धमाल करतोय फुल इथे समुद्रावर एन्जॉय करून. काय बसलाय नखरे करायला पप्पा? हाय कर, हाय कर, हाय. दीपाला हाय कर, दीपाला आवाज दे. पुढे दीपा. दीदी त्याला घेऊन जा त्याच्या पप्पांकडे.
शंकरला यायचा काय पण बोले बघ, पाणी बघ, पाणी बघ किती स्वच्छ आहे.
हो ना, बघ ना,
दिसतंय शंकर दाखव. हे बघ हे बघ हे बघ हे बघ इथे तर बघ किती आहेत.
अक्षय शंख दिसताय ते बघ.
रसमळव नको ग. हे बघ माझ्या पायाजवळ बघ किती आहेत.
का आलं?
हे बघ ना, मस्त वाटतात ना, एवढे भारी आहेत बघ ते शंख.
हम्म, शंख ते शंख.
हा बघ केवढे मोठे आहेत हे तर.
हम्म, त्याच्या आतमध्ये बघा, हे ते मासा पण असतो त्या शंखाचा आणि चावेल तो हाताला, चावतो.
हाय हाय हाय, मी सोडणार आहे परत आहे. मस्त आहेत ना हे तर बघ केवढे मोठे आहेत. हा एक छोटा आहे, हे तीन मोठे आहेत बघ, भारी वाटतात.
हम्म.
हा एक आहे.
हा रे.
चल मी सोडते यांना पाणी.
बाय बोल आता.
बाय.
हे बघ, बाय कर देव दीदीला, बाय कर. फ्लँके दीदीला, फ्लँके
दीदीने बोलावला चांगला घरी.
तर आता मी खेकड्याचं कालवण बनवायला घेतलं आहे. ह्याच्या आधीचा व्लॉग मी अपलोड केला आहे खेकड्याचा, जे पकडलेले खेकडे आहेत आम्ही, तर त्याचा मी व्लॉग अपलोड केलाच आहे. तर त्याच्यातले आम्ही जे चार पाच खेकडे होते छोटे छोटे ते आणि आणलेत घरी करण्यासाठी आणि ते चांगले आता स्वच्छ धुवून वगैरे साफ करून एका बाजूला ठेवलेत. त्याच्यानंतर मग इथे टोप गरम करून त्याच्यात तेल टाकून मग कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घेतला आणि दीड चमचा मालवणी मसाला टाकला आणि तो पण चांगला मिक्स करून घेतला. त्याच्यामध्ये मालवणी वाटप टाकलं, ते आपल्या अंदाजानुसार टाकायचं. ज्याला पातळ पाहिजे असेल त्याने असं थोडं टाकायचं आणि ज्याला घट्ट थिकनेसपणा पाहिजे असेल तर त्याने जास्त टाकायचं. तर मी इथे दोन तीन चमचे टाकलेत मालवणी वाटप. तर त्याच्यानंतर ते चांगलं असं मिक्स करून घेते पूर्ण ह्याच्यामध्ये तेलात आणि फोडणीमध्ये त्या परतून. आणि मग त्याच्यावर एक ग्लास पाणी टाकून चांगलं ते परत वाटप आणि पाणी सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात अजून एक ग्लास पाणी टाकायचं, म्हणजे पाणी जास्त टाकायचं कारण का उकळी आल्याच्या नंतर मग ते आटत जातं. आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि हे आमसुलं टाकली म्हणजे कोकमं टाकली चार पाच. आणि त्याच्यानंतर मग मी हे स्वच्छ धुवून ठेवलेले खेकडे आहेत ना ते सर्व टाकते त्याच्यामध्ये, कारण का एक उकळी आल्याच्या नंतर मग हे सर्व खेकडे त्याच्यात टाकायचे. आणि दोन मुळे भेटले होते तिथेच आम्हाला समुद्रात, तर ते मुळे पण मी त्याच्यात टाकले एक चिप्पीचं. तर आता चांगली उकळी आली आणि खेकडा आपला चांगला शिजला आहे. आता त्याला मी उतरून ठेवते. तर चा झालं आहे आपलं चांगलं असं कंप्लीट खेकड्याचं कालवण, मस्त असं आंबट चिंबट, मला तर खूप आवडतं ह्या पद्धतीत. तर खेकड्याचं कालवण कसं करायचं हा फुल व्लॉग लवकरच माझ्या चॅनलवर तर हा दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ चालू केला आहे.
येईल.
आम्ही लोक निघालो होतो मुंबईला जाण्यासाठी आणि हे सर्व आमचं सामान आणि जास्त काही शूट करायला भेटलं नाही कारण का सगळी आवरावर करण्यामध्ये टाईम गेला, कारण का साफ वगैरे घर एकदम स्वच्छ करून फ्रीज वगैरे बंद करून आम्हाला निघायचं होतं साफ वगैरे सगळं करून.
जा ते बॅगा का ना आणल्या.
तर त्याच्यासाठी आम्हाला टाईम लागला आणि म्हणून मी व्लॉग सकाळपासून चालू नाही केला आणि आता निघाल्यावर डायरेक्ट चालू केला. आणि आम्ही सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान निघालो मुंबईला परतण्यासाठी.
Papa, sheep, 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 sheep.
हो शिप आहेत.
Papa, Papa, sheep.
हो शिप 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 शिप. तर आता आम्ही निघालो मुंबईला जाण्यासाठी आणि दोन दिवस खूप खूप मज्जा केली आम्ही कोकणामध्ये. आणि मला जेवढं तुमच्यासोबत शेअर करता आलं दोन दिवसाचा व्लॉग तेवढा मी शेअर केला. ॲक्च्युली मी पूर्ण टाईम व्लॉगिंगच करत होती. ह्या गावचं पूर्ण नैसर्गिक दृश्य कॅप्चर करत होती आणि ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न पण माझा केला. तर त्याच्यामुळे ते खूप व्लॉग बनले. ॲक्च्युली एकत्र सगळं अपलोड करायचं झालं असतं तर खूप मोठा व्लॉग बनला असता एक दोन तासाचा. त्यामुळे मी थोडे थोडं करून ते अपलोड केलं माझ्या चॅनलवर. बाबा चला येतो आम्ही, सांभाळून राहा, काळजी घ्या. हा. शेंगा वगैरे दिल्या, नारळ.
अरे बापरे, केवढं देणार आहे गं.
हा ना, काळजी घ्या. हा येतो येतो.
पुढच्या वर्षी मग देवळा बिवळ्या जाऊया. हा चल.
हा हा सांभाळून राहा व्यवस्थित. हा आलो मध्येच ते येऊन जाऊ भेटून मग.
हा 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 चालेल, चालेल चल.
हा काय, हा चालेल चला. हा ओम गेला ना कुठे कामाला गेलाय?
होय होय, दोघे गेले. होय, नाही शेळ्या घेऊन गेला
हा शेळ्याच्या वरती गेला, सड्यावर गेला असेल. हो
तो. त्या थारेवर नाही शेळ्या बांधले, मग तुझ्याकडे माझ्याकडे.
हा चालेल चला, काळजी घ्या. हा हा
चल बाय.
बाय. सांग.
हा टाटा.
हा
काल झोपला होतास तू? हा हा
हा जास्त.
हा हा येतो येतो.
हो हो करते, फोन करते. हा चालेल.
चला.
चला. हो हो चालेल, काळजी घ्या.
हो हो चालेल, चला Bye bye bye.
इकडे आली.
हे काय घेऊन आली आता?
कोकम आणि आंबे.
आणि काल the less ते.
आता आजीनी परत स्पेशली पाठवून दिलं.
हा चल.
जावा नीट, काळजी घ्या, व्यवस्थित पोहोचला की मी बघू, एकोणीस ला येणार.
हो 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 तू कधी येणार आहे मुंबईला?
जाऊ दे, कधी आराम
हा चालेल,
कोकम
करून घेते.
कर कर मजा कर, आरामात ये.
बाय.
बाय बाय.
पोहोचला की कॉल करा.
हो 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 चालेल.
Bye bye.
आणि गावच्यांच्या भेटी प्रेम वगैरे घेऊन आम्ही निघालो आता मुंबईला जाण्यासाठी. तर आता फायनली आमचा प्रवास चालू खरोखरचा झाला आहे मुंबईचा. आणि पाऊस पण मध्येच भेटला, त्यामुळे गावचा कोकणातला पाऊस अजून एन्जॉय केला नव्हता, तो जाता जाता भेटला एन्जॉय करायला. आणि आता आम्ही इथे जेवायला थांबलो इथे आणि खूप प्रसिद्ध हॉटेल आहे हे, अभिषेक हॉटेल ह्या हॉटेलचं नाव आहे. आणि इथे खूप अभिनेत्री, मोठे मोठे नेते वगैरे आले आहेत जेवायला ह्या हॉटेलला. तर आम्ही पण विचार केला या हॉटेलला आता जाता जाता जेवूनच जाऊया, आपल्याला वाटेत लागते. तर आम्ही ही थाली मागवली आणि आजचा माझा व्लॉग इथे संपतो. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तर कोकणातले व्लॉग तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.